असा कोणीच नाही राहू या देशाच्या देशावर या महाराष्ट्रात या प्रतित्वालावर एखाद्याची वशिला काय म्हणते त्याला पुरावा आहे तरी देऊ नका म्हणल्यावर त्याच्या बाजून लोक होती देणारच नाही या रस्त्यात एखाद्याला चापट मारली तर आजूबाजूच्या म्हणणार तो का मारली तसं आमचा आसून जर तुम्ही म्हणताय देऊ नका ओबीसी विषय कसं पटल ते त्यांना वाटतं ना हो नाही बोरगरी मराठा चालक काल कारण त्यांचं आरक्षण आणि हे म्हणते नका देऊ उघड उघड भूमिका आहे ना आम्ही कोणचं आरक्षण मागतोय हे एन टी व्हिज टी मध्ये आंदोलन कोण करतोय सभेला लोक कोणाचे विरोध करणारा घरी झोपवतो लोकांना काय पटत नाही का तेव्हा राजकारणी माणूस धनगर बांधवांचा सगळ्यात जास्त फायदा अशा माध्यमातून छगन भजबळ उचलित आणि तो मोठा व्हायला लागला आणि तो धनगर बांधवाच्या आरक्षणाचा विषय घेत नाही धनगराचे पोरांचं करोडो पोरांचं वाटळ व्हायला लागलं फक्त त्याच्यामुळे कारण त्यांचे लढणारे लोक त्याच्या नादी लागून एवढं आंदोलन लढते आणि धनगर बांधवाचं म्हणणं आपल्याला इष्टीतून मिळालं पाहिजे यांनी तिकडे ताकद जर वापरली इष्टीतून आरक्षण मिळवाला तर राज्यातला करोड मराठा त्याला ताकद देऊन ते घेऊ लागलची सुरक्षा वाढली नाही बाबा आमची लय आलीत तर आमच्या मराठ्याला काही देत नाहीत का आमच्या मराठ्याचं लय अवघड कार्यक्रम

कोणाला किती समजून सांगितले काही उपयोग होत नाही आपली शक्ती वा शक्ती वायला आपण झालं नाही आपण आमचे आम्ही आमचे ठामेत असणारे आरक्षण असणारे जर एवढ्या ताकद लढायला लागले सांगतो ना त्याचं मी का नाही म्हणतोय पहिलं बसूनच मी आता त्यांना पाठीमध्ये काय मी म्हणतोय तर ते आले सोबत का नाही आले काय आमचा प्रश्न जेवलं तर संपल्याच्या नंतर धनगर अण्णा मुस्लिमांना आरक्षण कसं देत नाही ते मी बघतोय या शब्दाचा अर्थ किती भयानक आहे घेण्याच आगोर घेणं सरकार तरी मी त्यांसाठी घेतलं पण त्यांचं ते लक्षातच येत नाही ते आम्हाला घ्या ना विरोधक मानतात मराठ्याला विनाकारण आम्ही आमचं ओबीसीतून आरक्षण मिळवणार आहेत त्यांना असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीचे आम्ही किती तपतील हा लढा लढतो आता पुढच्या काळातून बघा आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा नका लेकरांच्या नाड्या नक लक नक लव स्वतःच्या सावध मतभेद असते सोडून देत जा एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत तर आपल्याला तर लगेचच नाहीये आपल्या ले लेकराला का फाश्या घ्यायला लावता का शिक्षणात पोरं पुढे जायनात नोकऱ्यात जायनात पोरं सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत आपल्या बापाने कष्ट के केलेत काबड कष्ट कुणी नोकऱ्या करत अं कोणी व्यवसाय करत आहे पण मुलं शिकवत आहे कुणी शेतीत आहे कुणी उसळ तोडीत आहे कुणी हमाल्या करत आहे कुणी टेम्पो चालित आहे कोणी ट्रॅक्टर चालत आहे हे पोरं मोठे झाले पाहिजेत असून जर एवढे आपण नसून किती ताकते नावलं पाहिजे जरा या मराठी सगळे भाणावर माग पुढं याचा त्याचा राजकीय पिशाय घेऊन पळणारे जरा सावध व्हा जर, जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिला ना तुम्हाला राजकारणात आम्ही कुठं साथ देणार नाही विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही मग भाजपचा मराठा असो राष्ट्रवादीचा असो काँग्रेसचा असो शिवसेनेचा असो कोणाचं असो हे मराठी जर आता या आंदोलनात आपल्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठीचा तर विधानसभेला एकाही आमदाराला माझे आमदाराला खासदार इथून पुढे मदती करणार नाहीत सुद्धा लोक सगळे ताकदीनं मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभा हो तुम्ही जर आमचं नाही ऐकलं ना तुमचं दार तेच बंद करून दाखल मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्यांना ताकदेनं भरायला पाहिजे सगळ्या आमदारांना कारण ओबीसी आमदार असला तरी ते मतदान घेतो आम्ही करतो त्यांना ते पडतील किंवा निवडून येते त्याला आम्ही काय करा पण मतदान केलं ना आम्ही तुम्ही पडत पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला काही निवडून आलं तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी आणि इकडे दादा इकडे पण लोक येतात ना इकडे पण आमदार माझे आमदार मराठ्यांचे खासदार माझे खासदार यायला लागले समाज बघतोय ती ते येत आहेत पत्र देत आहेत समाज त्यांचं कौतुक करायला लागले जरी टेबल वाजले असले त्यांनी यासाठीचा काय मला तरीही लोक बघतात की जाऊ द्या येत ना पण पत्र द्यायला लागलेत पाठिंबा द्यायला लागलेत आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार कोणचा मंत्री खासदार पत्र देतोय भेटतोय जातोय ते यायले जे ये नाही येणार ते लोकांना दिसायला लागलेत ही काय येत नाही मराठा विरोधी का आमदार खासदार मंत्री याला आणखीन मराठ्याचं वाटलं हो वाटतं का मराठा लय संसार उस झाला आमचा मला लय लयकर वाटायला लागला वा माया समाजाचा चार दिवस लेट मिरेल आरक्षण माया समाजाचा मला लय अभिमान वाटायला लागलाय महा समाज ताकद्याने एकत्र आला मतात रूपांतर केलं आणि एकजूट कायम ठेवली आणि मराठ्यांना एक या माध्यमातून माझं खरंच आव्हान आहे आपण हयात आहे तोपर्यंत आपल्या समाजाची एकजूट अशीच राहू दे लय कामं होते ना आपल्या समाजाची अन्याय आपल्यावरचा बंद होईल ज्या मागण्या आहेत आरक्षण संपल्याच्या नंतर खूप संकट आहेत ते तोडण्यासाठी सुद्धा आपल्याला काम आले एकजुट अशीच राहू द्या गर्व वाटतं पण मला माझ्या समाज लयो का चांगला टिकला नाही पाहिजे याच्यासाठी आंदोलन उभा केलेले जातीय दंगली व्हावा जातीय तिड निर्माण व्हावा यासाठी केलेले काय मग जाऊ द्या आता मला उद्यापासून त्या जर मी बघूया मी आम्ही काढला असं म्हटले की जरांगे नेहमी आम्हाला पण तुम्ही ओबीसीच्या घरात बसून त्यांना भाऊ कसं तुमचं धन्यवाद हा जो प्रश्न केला एकदम साधा प्रश्न आहे की विमुक्त जातीने जमा कॅटेगरी केलेली आहे आणि धनगर समाज जो आहे तो भटका आहे मीडिया वगैरे त्यामुळे त्यांना त्या टी मध्ये टाकले है तो कि थी ते सांगितलं मी त्यांना पण ते म्हणजे अर्थ काय तर मला काय घेणं जाणार मला त्या विषयात बोलायचं नाही आता आता माझ्या लक्षात आलं त्यांची भावना काय काय नाही लक्षात आलं आम्ही किती तळमळीना बोलतोय आम्ही काय त्यांचा फायदा घ्यायला बोलतो का बरं एक सातच उदाहरण देतो इथून पुढे विषयच बंद करतो मला जर तुम्ही तेच प्रश्न विचारायला लागले मग आता एन टी टी म्हणजे काय सांग दहा महिने झाले मी धनगराला आरक्षण देईन म्हणतोय किंवा देईन तरी म्हणतोय तरी एकही धनगर बांधव आत्मा आमच्या बाजून नाही एकही राज्यातला असा कोणाचं आंदोलन घेऊ की तो हो जर इतकं बोलून जर आपल्या बाजून येत नसेल तर तो म्हणत जाऊ तिकडेच येतच नाही तर काय बोलाय त्यांच्या बाजूने तुमच्यापासून जर आम्हाला काही फायदाच नसेल आम्ही काय बोलावं तुमच्याकडून तरीही मी रोज बोलतोय की धनगर आला आणि मुस्लिमांना आरक्षण आमचा प्रश्न मिटल्याचा नंतर सरकार कसं देत नाही ते मी बघतो अंगावर घ्यायचं ठरवलं आणि तुम्ही उगा का कोणा तर असले प्रश्न विचारणार जस काय आम्ही दाटोमुठी म्हणतो अशी भाषा लोकांना भासवायचा प्रयत्न करणार आणि तुमच्याच पोहरायचं तुम्हीच वाटोळ करणार आणि आमच्या विरोधात लागणार आणि आम्हाला तुमच्या बाजूने बोलत असून बी जेव्हा तुमचा खरा शत्रू येते त्यांनी खाऊ दिलं नाही त्यांनी तुम्हाला राजकीय आरक्षण घेऊ दिलं नाही त्यांनी महामंडळ खाऊ दिलं नाही त्यांच्याशी तुम्ही ही करताय आणि इथं आम्ही तुमच्याकडून बोलतो तुम्ही आम्हाला असं बोलताय म्हणजे ते झालं ते बळच यमाची बळ बळचतू असं झालं आमच्या महामंडळातून तुम्ही फायल घेतात तरी आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही इतके आम्ही मोठ्या मानाचे लोक आहेत करायचं आहे त्यांना वाद नाही फाद नाही खेड्यापाड्यात काय नाही काय नाही हे राजकीय लोक करायला लागले ते ओबीसीचे धनगर बांधवांचे आडून त्यांना आरक्षण आहे त्यांनी त्यांच्या एसटीसाठी लढावं त्यांना त्यांच्या लेकरांचं कल्याण होईल यांचं ऐकून लढायला जातात काही होणार नाही मी ओबीसीतून गेल्याशिवाय थांबत नाही बाकीचं मला इथून पुढे माहित आहे ताती नुसार विषय आहे आता पूर्ण बंद पडला तर पूर्ण होण्याचं कारणच आहे कुलकर्णीचा कारणजनाला त्यांची सगळ्या गोष्टी क्लियर होतील असतंत्याला जो कुलकर्णी आता रोज सकाळी काहीतरी काही काळी ठेका काकांनो रोज सकाळी एकडून सुपुर्न आत आणि यांच्या पुढे ठवून देत आणि ते तिकडे बसतो रोज येतात या आमच्या गोरगरीब ओबीसी जनतेसमोर उठते आणि कुंकट जातं काय परत मिळ लागत नाही परत दोन चार दिवसांनी एखादा प्रश्न उकरून आता टाकून देत इकडे लगेच सुरू होत असं ते उखंडे उपराष्ट याच्या नुसतं हुकंड्यात लोळ आल्यासारखा येतात करणार तुला काय करायचं ते विरुद्ध नाही मी बाजूने नेतो आहे तुला काय करायचं तू एखादा रेस्टर घेऊन का तू कारण मुंबई बसना सुरू असतील काय घेणार नाही मला सरकार असू दे ओबीसीतून मराठी आरक्षण घेणार कुणी जास्त असून अ नाही मला नाही माहित त्याच्याबद्दल असं काय कारण असू शकतं प्रत्येक वर्षीच शंका घ्यावा असं काय नाही कशामुळे कॅबिनेट बैठक रद्द केली किंवा घेतलीच नाही कॅबिनेट बैठक बोलवलीच नव्हती आपण आजच काय सांगता येणार पण आपली तेरा जुलै एक महिन्याचा वेळ त्यांना दिला त्याच्या आत सगळ्या मागण्या ज्या दिलेल्या हैदराबादच्या गॅजेट सह सगळ्या सोयरींची अंमलबजावणी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करताना सुद्धा आम्ही दिलेल्या प्रमाणच पाहिजे दहा महिन्यापासून आम्ही म्हणतोय त्याच व्याख्याप्रमाणे पाहिजे सगळे गुन्हे माग घेण्याची प्रक्रिया त्यांनी सांगितलेले की आम्ही घेणार म्हणून ते तेरा जुलैच्या हे सगळं करायचं मराठा आणि कुणबी एकच या कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे सत्तावन्न लाखाच्या नोंदी मिळाल्या ते पण जे काय शिंदे साहेबांची समिती त्याला एक वर्षाची मुदतवाढ जे आपले विषय ठरलेले आमचे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा गव्हर्नमेंटचं गॅजेट हे आठ नऊ विषय ते शंभूराज देसाई साहेबांना आम्ही ते सांगितलेले आणि मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री यांना हे विषय माहिती त्यामुळे कॅबिनेट झाली नाही झाली त्यात काय करायची आम्हाला गरज नाही माहितच नाही पण तेरा जुलैच्या आत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे पन्नास टक्क्याच्या आतच पाहिजे पाटील कॅबिनेटमध्ये तुमच्या मागण्यांवर सुद्धा चर्चा होणार होती आणि ओबीसीत आंदोलन सुरू झालं त्यांना सुद्धा शब्द दिला होता की कॅबिनेटमध्ये सरकार चर्चा करणार आज त्यांचं शिष्टमंडळ जाणार होतं ते शिष्टमंडळ सुद्धा झाले एकंदरीतच मराठा आणि ओबीसीच्या चर्चेमध्ये वादळ म्हणून कदाचित कॅबिनेट शासन केली असत नाही नाही दे... ते बी माहीत नाही मला मी कशावर शंका घ्यायचं बोलायचं म्हणून बोलत नाही भाषण करायचं म्हणून करत नसतो मीडियाच्या बांधवात बोलायचा म्हणून बोलत नसतो काय प्रॉब्लेम असतील ते काहीच आपल्याला माहित नाही आणि वादंग व्हायचा काय संबंधित त्याचा काय संबंध करा विषय असा आहे की त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले तर असून मग आता आम्हाला नाही आम्ही किती लढू विचार करण्यासारख्या गोष्ट आणि राह राज्याला उभ्या उभ्या राज्याला राज्या प्रश्न पडण्यासारखा विषय राज्य उघड्या डोळ्यानं बघतोय आरक्षण असणारे लोक जर असं लढायला लागले तर आरक्षण नसणारे त्यांच्यापेक्षा चौपटीला लढतील ना, ला ला ना, ना? ना, ना। जा जा आता माझ्या मराठ्याला तर आरक्षणच नाही माझ्या मराठ्याच्या पोराच्या वाटलं झालंय मग तर आमच्या घराघरातले आता मतभेद जरी असले तरी सोडून देतील महाराष्ट्रातले सगळ्या पक्षातले सगळ्या संघटनेतले सगळे शेतकरी कामगार Uh, माताडी कामगार डब्यावाले ट्रॅक्टर आणणारी टेम्पो आणणारी रिक्षा आणणारी बैलगाड्या हाणणारी सगळे मराठी आता आमचे बीक होतील आम्हाला तर आरक्षणच नाही तुम्हाला असून तुम्ही इतकं लढत आहे मिळू नये म्हणून तर मग आम्हाला मिळावं म्हणून आम्ही किती टाकतील लढवत असले मतभेद तरी आता इथून पुढचे खानदानी मराठी सगळे सोडून देणार आहेत आमचे सुद्धा मतभेदात कारण ते जर असून इतकं आ, त्रागा करायला लागले इतका मराठ्यांच्या विरोधात विष वगायला लागले तर आमचेही मराठी असलेले मतभेद सोडून आता तीही त्यांच्या जातीच्या लेकरासाठी आता लढणार ले। आहेत कारण तसे संदेश माझ्याकडे बियायला लागले आणि आमच्याही मराठ्यांच्या नेत्यांनाही सगळ्यांनी आता हे डोळ्या डोळ्यांनी जे तुम्ही बघताय आरक्षण असून जर इतकं लढायला लागले किंवा कोणीतरी फुसलून त्यांना लढायला लावायला लागले तर मग आपले काय उघडे डोळे घेऊन नुसतं बघता का झोपलेलेत का नुसते जे मदत करणार नाहीत ना मराठ्यांना मग ते कोणत्या पक्षाचा आमदार माझे आमदार खासदार असो ना त्याला मराठी आता इथून पुढे उघड्या पाडल्याशिवाय सोडणार शंभर टक्के उघड्या सोडत नाही सगळ्या मराठ्यांच्या पवारांच्या बाजूने उभारायला पाहिजे थेट ओबीसी आरक्षणाच्या बाजूने ते काय आज थोडीच ते काय सांगायची गोष्ट पहिल्यापासूनच काही विषय अंदाज हो ते काय ते सांगण्यासारखा विषय नाही समजा नाराज होण्यासारखा आमचा काही विषय नाही की का गेले त्यांना जाण्या अधिकारी गेले तुमचं म्हणणं त्यांचं ओबीसी आरक्षणाला विरोधी तर